बुथ हॉस्पिटलचा वर्धापन दिन सेवाभावासाठी प्रशासकांचा गौरव. बुथ हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त प्रशासकांचा सत्कार. मेजर गायकवाड दाम्पत्याचा सन्मान. बुथ हॉस्पिटल तिसाव्या वर्धापन दिनानिमित्त गौरव सोहळा. आज दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी बुथ हॉस्पिटलचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने माननीय फारुख गुलाब शेख, ग्लोबल मानवसेवा पब्लिक सेवा समिती पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष यांच्या वतीने हॉस्पिटल प्रशासक मेजर शब्द गायकवाड, मेजर Usha Gaikwad तसेच सहाय्यक प्रशासक यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी फारुख गुलाब शेख यांनी हॉस्पिटलच्या सेवाभावी कार्याची माहिती घेऊन कौतुकाचे शब्द व्यक्त केले. वर्षांपासून बुथ हॉस्पिटल हे निरंतर आरोग्य सेवा पुरवणारे महत्त्वाचे वैद्यकीय केंद्र ठरले आहे. या सोहळ्यात आरोग्य सेवेतील योगदान, सामाजिक बांधिलकी आणि संस्थेच्या योगदानाचा गौरव करण्यात आला.
नमस्कार, मी मेजर रवींद्र गायकवाड, प्रशासक, बुथ हॉस्पिटल.
नमस्कार, मी मेजर Usha Gaikwad, associate administrator आणि एच आर आहे.
आज आपल्याशी संवाद साधायला खूप आनंद होत आहे. विशेष करून आजच्या दिवसामध्ये इव्हेंजलिन बुथ हॉस्पिटल हे शहाऐंशी वर्ष पूर्ण करत आहे. आज आपलं वर्धापन दिन आहे आणि या वर्धापनाच्या देवी निमित्ताने आज आपल्याशी संवाद साधत असताना मी काही गोष्टी आपणास सांगू इच्छितो. हे जे हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलची एक वेगळी ओळख आहे. त्याचं नाव जरी इव्हेंजलिन बुथ हॉस्पिटल असलं तरी ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत या हॉस्पिटलची ओळख दगडी दवाखाना या नावाने आहे. विशेष करून आम्ही जर पाहिलं तर दगडी दवाखाना हा अमेरिकन मिशनद्वारे सुरू करण्यात आला होता आणि याची सुरुवात एकोणीसशे चारमध्ये झाली होती आणि विशेष करून डॉक्टर रुथ ह्यूम यांनी या दवाखान्याची सुरुवात केली होती. एकोणीसशे बत्तीसमध्ये या हॉस्पिटलला जनरल हॉस्पिटल हे मानांकन ही दर्जा प्राप्त झाला आणि विशेषतः हे सर्व होत असताना काही कारणास्तव आर्थिक विवंचनेमुळे एकोणीसशे चौतीसला हा दवाखाना त्या काळामध्ये बंद पडला. अमेरिकन मिशनद्वारे चालू केलेला हा दवाखाना त्या काळात बंद पडला. परंतु या दवाखान्याच्या माध्यमातून गोरगरिबांची जी केली जाणारी शुश्रूषा होती, सेवा होती, ती सर्व सेवा मुक्तिफौज पाहत होती आणि मुक्तिफौजेची अशी इच्छा होती की या माध्यमातून होणारी सेवा ही कार्यरत राहावी, निरंतर असावी. म्हणून त्यावेळेला आम्ही जर पाहिलं तर कमिशनर ब्रॅनेट होते आमचे, त्यांनी त्यावेळेला एकोणीसशे चौतीस नंतर अमेरिकन मिशनबरोबर याविषयीचं कॉन्व्हर्सेशन, संवाद साधणं सुरू केलं आणि त्याला यश मिळालं एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये ज्या वेळेला देवाची कृपा झाली आणि हे डील फायनल झालं, तिथून पुढे एकोणीसशे एकोणचाळीसला सव्वीस जून एकोणीसशे एकोणचाळीस या दिवशी त्या काळातले जे I S होते डब्ल्यू जी होलन यांनी या बुथ हॉस्पिटलचं उद्घाटन केलं आणि तेव्हापासून ते आज तागायत हे बुथ हॉस्पिटल हा दगडी दवाखाना रुग्णांची सेवा करत आहे. विशेष करून गेल्या काळामध्ये अनेक गोष्टी या दवाखान्याने पाहिल्या, अनेक गोष्टी या दवाखान्याने साहिलेल्या आहेत. चांगले वाईट दिवस अप अँड डाऊन्स आलेले आहेत. विशेष करून कोरोनाच्या काळामध्ये आमचे मागील प्रशासक मेजर देवदान कळकुंबे यांनी देखील खूप सुंदर प्रकारे रुग्णांची सेवा केली. त्या दोघं उभयतांनी खूप मेहनत घेतली. आजच्या दिवसाला आम्ही जर पाहत आहोत की खरोखर आज आम्ही हे हॉस्पिटल चालवत असताना, या सर्व गोष्टीतून जात असताना आज अनेक पद्धतीने समाजामध्ये वेगवेगळे हॉस्पिटल्स निर्माण झालेले आहेत. त्याला आम्ही मल्टी हॉस्पिटल्स म्हणू शकतो. या रेसमध्ये आम्ही पूर्वीही नव्हतो, आजही नाही आहोत, कारण आज देखील आम्ही रुग्णांची सेवाच करत आहोत. म्हणून एकच विनंती आहे की कृपा करून जर आपण सर्वजण आम्हाला साथ द्याल तर इथून पुढच्या काळामध्ये ही सेवा अविरत होत राहील. म्हणून कृपा करून मी आपणास विनंती करतो की ही सेवा अविरत होण्यासाठी आपण आम्हाला साथ द्या. जर आपण हे सर्व मिळून करू शकू, आपण सर्व जर एकत्र आलो तर निश्चितपणे हे करू शकणार असे आहोत. आज पुन्हा एक वार या बुथ हॉस्पिटलच्या शहाऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्ताने आपणा सर्वांना मी शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.